आज 21 तारीख आणि आज उमेदवारी मागं घ्यायचा आजचा शेवटचा दिवस आणि वेळ होती 3 वाजताची. 3 वाजताचा पाहून राहील तुम्ही की मागचा दरवाजा आता बंद झाला आणि जे जे उमेदवार ज्यांना फॉर्म मागं घ्यायचा होता त्यांनी फॉर्म मागं घेतले, कारण की फॉर्म मागं घेणं म्हणजे एका कोणत्या तरी पक्षाला बळकट करणं त्यासाठी राहते आणि काही गोष्टी राहते, तुम्ही समजू शकता फॉर्म मागं घ्यायचं कारण. सध्या 3 वाजून गेलेले आहेत आणि सगळे इकडे आता चर्चेचं वातावरण चालू आहे की आता फॉर्म यानं मागं घेतला याची सीट येईल, त्यानं मागं घेतला त्याची सीट येईल, सगळे आपापल्या सेटिंग मध्ये आहेत. पण आता पाहणं काय आहे की कोण कोण मागं घेतले आणि आपल्याला इथं कोणत्या पक्षाचे कोणते नेते इथं भेटणार आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. ते सध्या इथं उभे आहेत आणि सोबतच भारतीय जनता पार्टीचे बरेचसे पदाधिकारी सुद्धा इथं आहेत. सोबतच भाजपची उमेदवारी असलेले सौ रुपाली अभय मातने म्हणजे त्यांचेच पती अभयदादा आहेत आपल्यासोबत. अभयदादा, थोड्या वेळ आधी आमदार साहेब आले आणि आपले शहर अध्यक्ष आहेत त्यांचा सुद्धा फॉर्म मागं घेण्यात आला. जे कार्यकर्ते थोडक्यात जे आपले नगरसेवकसाठी इच्छुक उमेदवार होते पण त्यांनी अपक्ष फॉर्म भरला होता, पण त्यांनी आता तुमच्या माध्यमातून म्हणा आमदार साहेबांच्या माध्यमातून मागं घेण्यात आला. तर आता याच्या पुढे तयारी कशी आहे आणि
कमळाचा उमेदवार आहे त्याच्यासाठी इमानदारीनं काम करणं आहे आणि त्याला निवडून आणणं आहे. बंडखोऱ्या अनेक वेळेस होतात, अनेक लोकांनी बंडखोऱ्या केल्या, ऐकलं नाही, पण आम्ही सर्वांनाच सामावून घेण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही असं एकदम कधी हे केलं नाही, कारण कार्यकर्ता आज नाराज होते, उद्या खुश, उद्या त्याला चांगलं जर भेटलं. आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की तो कार्यकर्त्याला कधी ना कधी न्याय देतो. याचं ज्वलंत उदाहरण जर असेल तर अभय मातने असेल, कारण अभय मातने कोण्याच प्रसंगात पैशात नाही बसत. फक्त अभय मातनेच्या कामावर ही तिकीट आदरणीय देवेंद्रजी आणि आमचे सगळे जिल्ह्यातले नेते असतील यांनी सर्वांनी मिळून ही तिकीट आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला दिलेली आहे. निश्चितच या अचलपूर नगरपालिकेवर कमळाचा भगवा फडकेल आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माझी धर्मपत्नी रुपाली अभय मातने आणि मी आम्ही प्रतिज्ञाबद्ध आहोत. चांगल्या पद्धतीने विकास करू, भ्रष्टाचार मुक्त विकास करू, एवढंच आपल्याला सांगू इच्छितो आणि कार्यकर्त्यांनी थोडी शांततेनं घ्यावं एवढी त्यांना विनंती सुद्धा करतो.
बरं, आता आजचा जो कार्यक्रम हा निपटलेला आहे. सध्या नाराज कार्यकर्त्यांनी फॉर्म सुद्धा मागं घेतलेला आहे. फॉर्म सुद्धा मागं घेतल्यानंतर आता पुढची आपली रणनीती कशी राहणार आहे, म्हणजे आतापासून उद्या परवापासून जो आता आपला प्रकार चालणार आहे प्रचाराचा, तो कोणत्या प्रकारचा राहणार आहे?
आता सगळे लोक इलेक्शन मोड मध्ये आले आहे. वार्डा वार्डात तिथे जे नगरसेवक आहेत, आमचे उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत नगराध्यक्षाच्या उमेदवार फिरणार आहे. तसाही आमचा प्रचाराचा झंझावात सुरू आहे.
जवळपास एक महिन्यापासून नगराध्यक्षाची उमेदवार फिरत आहे, कारण आम्हाला गॅरंटी होती की तिकीट आम्हालाच मिळेल, आमच्या कामाच्या भरोश्यावर मिळेल. त्यामुळे शहरात ऑलरेडी महिना दीड महिन्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं वातावरण तयार करून घेतलं आहे आणि त्याचा निश्चितच फायदा सर्व नगरसेवकचे उमेदवारांनाही होऊन राहिला आणि एक चांगलं वातावरण शहरात भारतीय जनता पार्टीचं असल्यामुळे आता नगरसेवकांनी पूर्ण ताकद आपल्या आपल्या वार्डात लावावी आणि इमान एतबारे आम्ही सगळेजण खाली कमळासाठी आणि वरही कमळासाठी मत मागू आणि कमळाचे जास्तीत जास्त उमेदवार या शहरात निवडून आणू. जे म्हणजे खरं पाहता जर उमेदवार जास्त निवडून आले तरच विकासाला चांगला हातभार लागेल. म्हणून राज्यात सुद्धा हे देवेंद्रजी सरकार आहे, देशात नरेंद्र मोदी आहेत आणि आपल्या मतदारसंघात सुद्धा आमदार भाजपचे प्रवीण भाऊ तायडे आहेत. आणि आता जर नगराध्यक्ष इच्छा भाजपच्या झाल्या तर निश्चितच निधीचा ओघ वाढेल आणि या शहराचा सर्वांगीण विकास होईल.
भाजप नेते सुधीरजी रसे आहेत. रसेजी, सध्या आता अभयदादांची पहिली जी प्रतिक्रिया होती त्यातून थोडक्यात लक्षात आलं की काहीतरी आपलेच कार्यकर्ते होते जे अपक्ष फॉर्म भरलेले होते, परंतु अभयदादांवर विश्वास ठेवून त्यांनी फॉर्म मागे घेतले. काय सांगा?
नक्कीच अभयदादाचं जे नेतृत्व आहे हे सर्वसामान्य आणि लोकमान्य असं नेतृत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वात जे कार्यकर्ते नाराज होते, भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष काम करणारे ते कार्यकर्ते होते, त्यांची नाराजी काही क्षणापुरती, काही दिवसांपुरती ही स्वाभाविक होती, परंतु त्यांनी नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत रुपालीताई अभयराव मातने यांच्यावर आणि अभयदादाच्या कामावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी विड्रॉल केले. काही एकाच दोन व्यक्ती त्यातले त्यांनी आमचं नाही ऐकलं, परंतु येणाऱ्या काळात त्या ठिकाणी त्या प्रभागात जो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे त्या उमेदवारासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्याच्या पाठीशी पूर्ण ताकद लावून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू, एवढी आम्हाला त्या ठिकाणी शाश्वती आहे. आणि केंद्र, राज्य आणि या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार या सर्वांच्या माध्यमातून या अचलपूरचा, या धुळे शहराचा एक सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी कटिबद्ध आहे. त्यासाठीच या अचलपूर नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकेल अशी मला या ठिकाणी विश्वास आहे.
आधीच्या प्रतिक्रियेनंतर आपण सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे यांची सुद्धा प्रतिक्रिया घ्यायसाठी आलो, परंतु खूप जास्त कार्यकर्ते इथं उपस्थित असून सध्या इथं पण आहे आतमध्ये आणि बाहेर पण आहे, तर यांची कुठल्या प्रकारची तरी मीटिंग चालू आहे. ते मीटिंग व्हायला जवळपास वेळ लागते, पण त्यांच्या माध्यमातून मला मेसेज आला की वाद कोणत्याच पक्षातल्या कोणत्याच कार्यकर्त्यांनी वाद करू नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि येणाऱ्या कालखंडात फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष, नगरसेवक हे निवडून येतील, हे त्यांच्या माध्यमातून मला एक प्रतिक्रिया भेटलेली आहे. marathi 24 taas, मी भूषणराव.